जालन्याच्या घाणेवाडी इथं सत्तर एकर जागेवर होणार पंच्याण्णव कोटी रुपये किमतीचा सौर ऊर्जा प्रकल्प, आमदार अर्जुन खोतकर यांनी दर्शना बंगल्यावर दिली माहिती. पंधरा मेगावॅट क्षमतेचा प्रकल्प घाणेवाडी इथं तयार करण्यात येणार. सौर ऊर्जा प्रकल्पाचं काम एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत पन्नास टक्के पूर्ण करण्यात येईल. शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांची पत्रकार परिषदेत माहिती. जालना महानगरपालिकेला दर महिन्याला पाणी पुरवठा करण्यासाठी साडेचार ते पाच कोटी रुपये वीज बिलावर करावे लागतात खर्च. घाणेवाडी इथं ऊर्जा प्रकल्प सुरू केल्यानंतर जालना महानगरपालिकेला दरमहा होणार चार कोटी रुपयांचा फायदा. जालन्याच्या घाणेवाडी इथं सत्तर एकर जागेवर पंच्याण्णव कोटी रुपये किमतीचा सौर ऊर्जा प्रकल्प तयार करण्यात येणार आहे. पंधरा मेगावॅट क्षमतेचा हा सौर ऊर्जाचा प्रकल्प असून या प्रकल्पाचं काम एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत पन्नास टक्के पूर्ण करण्यात येईल, अशी माहिती शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी आज दिनांक तेरा रोजी गुरुवारी दुपारी चार वाजता आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. जालना महानगरपालिकेला दर महिन्याला पाणी पुरवठा करण्यासाठी साडेचार ते पाच कोटी रुपये वीज बिलावर खर्च करावे लागतात. दरम्यान घाणेवाडी इथं सौर ऊर्जा प्रकल्प झाल्यानंतर जालना महानगरपालिकेला दरमहा चार कोटी रुपयांचा फायदा होईल आणि हा पैसा जालन्याच्या विकासासाठी वापरला जाईल, अशी माहिती शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
मी पहिल्यापासून या संदर्भाने विचार करतो. राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या कानावरती हा विषय मी सातत्याने घालत आलेलो आहे आणि तेव्हापासून प्रयत्नशील होतो की हे या वीज बिला संदर्भामध्ये आपण चांगल्या पद्धतीने काहीतरी विचार केला पाहिजे. त्यामुळं घाणेवाडी या ठिकाणी सत्तर एकर जागेवर, तिथं सत्तर एकर जागा उपलब्ध आहे, त्याचा सर्वे आम्ही या ठिकाणी केला, जागा निश्चित केली. मेढामार्फत सौर ऊर्जा प्रकल्पाला व्यवहार्यता अहवाल घेतला आहे, फिजिबिलिटी रिपोर्ट घेतला आम्ही मेढामार्फत. मनपाची एकंदर गरज कॅल्क्युलेट करून आम्हाला पंधरा मेगावॅट क्षमतेचा प्रकल्प आवश्यक असल्याचं मेघा मेढाने आम्हाला कळवलेलं आहे.
मेढाने डी पी आर तयार करून टी एस आम्हाला दिलेलं आहे. प्रकाश गंगा यांनी प्रकल्पाला ग्रीड कनेक्टिव्हिटी ज्याला लागते महत्वाची, ती ग्रीड कनेक्टिव्हिटी मंजूर केलेली आहे. या संदर्भाने महानगरपालिकेने निविदा दिलेली आहे, ती आता अंतिम होईल. एप्रिल पंचवीस पर्यंत पन्नास टक्के काम पूर्ण केले जाईल या सौर प्रकल्प सौर ऊर्जा प्रकल्पाचं. प्रकल्पाची या पंचवीस या प्रकल्पाची मूळ किंमत अंदाजे पंच्याण्णव आज मितीला पंच्याण्णव कोटी रुपयाची आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस साठी माझ्या प्रयत्नाने माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या आशीर्वादाने, यांच्या प्रयत्नाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा आणि यामध्ये मला मदत करणारे माननीय गडकरी साहेब यांच्या सर्वांच्या सहकार्याने मला आपल्या शहरासाठी आणि या प्रकल्पासाठी दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये पन्नास कोटी रुपये मंजूर करून घेता आले.